Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कोबीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण एकदम मस्त झटपट कमी साहित्यात पण एकदम चविष्ट चवदार अशी बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल की ती मस्त अशी ही कोबीची सुकी भाजी झालेली आहे. एकदम मस्त कमी साहित्यात झटपट अशी बनवलेली आहे. नक्की करून बघा या पद्धतीने. पण ही रेसिपी खूप आवडेल, नक्की करून बघा. तुम्ही एकदा बनवले तर परत परत याच पद्धतीने बनवणार, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी अर्धा कोबी घेतलेला आहे. मी भाजी थोडीच बनवणार आहे त्यामुळे मी अर्धाच घेतलेला आहे आणि हा मी असा दोन पीसमध्ये कट करून घेतलेला आहे. मी थोडा असा लांबडा लांबडा चिरून घेणार आहे. असा उभा पातळ चिरून घेते बघा या पद्धतीने. एकदम पातळ असा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकताय मी एकदम पातळ असा चिरून घेतलेला आहे सगळा कोबी. असा उभा पातळ चिरायचा, छान चव लागते आणि पटकन असा परतला जातो. इथं आता थोडंसं एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण कोबी चांगला प-, परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे. असा कोबी भाजून घेतला की भाजीला चव पण छान लागते आणि पटकन असा शिजला जातो, परतला जातो. इथे बघू शकता थोडं तेल टाकलेलं आहे आणि चांगला हलकेसे मी लालसर कलरवर हा सुरुवातीला चांगला भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय तेल कमीच टाकायचं आणि चांगला भाजून घ्यायचा. इथे बघू शकताय भाजून कमी झालेला आहे आणि छान खमंग असा भाजलेला आहे. बघू शकताय मी काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे थोडंसं तेल घालून घेते. एक छोटी पळी मी तेल घालून घेते यामध्ये. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये बघा आपण थोडंसं जिरे घालून घ्यायचं, थोडीशी मोहरी घालून घ्यायची. जिरे मोहरी छान फुललेले आहे. त्यामध्ये मी मसाले घालून घेते. मी पाव चमचा इथे हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि इथे आपण आता कोबी घालून घ्यायचा आहे. कोबी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. कोबी मी हळद आणि लाल तिखट घातले त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि परतून घ्यायचा आहे दोन मिनटं असा या पद्धतीने. इथे बघू शकताय मी कोबी या पद्धतीने परतून घेते. चांगला भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये पण दोन तीन मिनटं परतून घ्यायचा. आणि याच्यामध्ये बघा मी अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. जास्त मसाले घालणार नाही. अर्धा चमचा इथे मी धनेपूड घातलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालते बघा. अशी थोडीशी कोथिंबीर घालायची, याच्याबरोबर छान चव लागते. मिक्स करून घ्यायची. आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं नंतर घालायचं म्हणजे कोबी भाजला कमी होतो आणि मिठाचा अंदाज आपल्याला कळतो. त्यामुळे इथे बघू शकताय चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आपण इथे या पद्धतीने मीठ घातलेलं आहे. आता जी भिजवलेली मी मुगाची डाळ होती ती घालून घ्यायची. थोडीशी डाळ मी भिजत घातली होती दहा ते पंधरा मिनटं, ती आता घालून यामध्ये मिक्स करून घेते बघा.
घालून मी यामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित अशी. आणि जास्त पाणी आपण घालणार नाही, फक्त पाण्याचा शिंतोडा देणार आहे आणि छान अशी ही भाजी बनवून घेणार आहे. पाण्याचा कमी वापर केल्यामुळे छान चव लागते बघा भाजी. फक्त पाण्याचा शिंतोडा देऊन घेणार आहे. त्याच्यावर झाकण ठेवून छान अशी भाजी आपण शिजवून घेणार आहे. बघू शकताय जास्त पाणी घातलेलं नाही, फक्त शिंतोडा दिलेला आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, एकदम चविष्ट अशी होते बघा. मी पाण्याचा शिंतोडा दिलेला, पाणी मिक्स करून घेतलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मी फक्त पाच मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये चेक करायचं आहे बघा. पाच मिनिटानंतर बघू शकताय आपण भाजी शिजले का ते चेक करूया. आधीमध्ये चेक करायचं झाकण काढून आणि नंतर खाली वर करून झाकून ठेवायचं. इथे बघू शकता या पद्धतीने मी चेक करते बघा. छान असा कोबी आपला शिजलेला आहे, मस्त चविष्ट झालेला आहे बघा. त्यामध्ये सगळ्यात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेते बघा, दोन तीन चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घाला. सगळ्यात शेवटी घालते कोबी शिजल्याच्या नंतर बघा इथे या पद्धतीने आणि मिक्स करून घेते. छान भाजी आपली तयार झालेली आहे. फक्त झाकण ठेवून मी एक मिनटं वाफ देऊन घेणार आहे. बघा इथे दोन मिनटं फक्त मी इथे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर याला छान वाफ देऊन घेतलेले आहे. मिक्स करून घ्यायचं आहे बघा. भाजी आपली शिजलेलीच होती. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपण त्याच्यामध्ये घातलीच होती, सगळ्यात शेवटी पण घालायची असेल तर घाला, छान चव लागते बघा कोथिंबीर. या पद्धतीने भाजी आपली तयार झालेली आहे मस्त अशी बघा. मी इथे गॅस बंद करते. कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे, सर्व करते बघा. छान आपण झटपट कमी साहित्यात अशी ही कोबीची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल की ती मस्त अशी ही कोबीची सुकी भाजी झालेली आहे. नक्की एकदा करून बघा. तुम्ही एकदा बनवली तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एकदम चविष्ट होते. पद्धतीने कोबीची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने कोबीची भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.